आज आपण एक अतिशय महत्त्वाची प्रीमियम माहिती घेऊन आलेलो आहे आणि सर्वात आधी ॲग्रो शिवार शेतकऱ्यांसाठी ही माहिती आता प्रसारित करत आहे. तुम्हालाही ते जाणवेल. आतापर्यंत कुठल्याही माध्यमाने ना कुठल्याही चॅनलनी ही माहिती दिलेली आहे, पुढे देण्याची पण शक्यता तशी फारच कमी आहे. आज आपण बघणार आहोत की यावर्षी म्हणजे यंदाच्या खरीपात आतापर्यंत कांद्याची लागवड किती झालेली आहे. खूप चर्चा झाल्या, खूप अंदाज तर्कवितर्क झाले या सगळ्या याच्यात, पण ग्राउंडवर माहितीच्या आधारे कोणी बोलत नाही. मी प्रत्येकाला सांगत असतो की तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्याला फोन करा, कृषी सहाय्यकांना विचारा की बाबा कांद्याची लागवड झाली तरी किती आहे. शेतकऱ्यांशी बोलून ते कळतंच. तर आता आपण त्याच पद्धतीने कांद्याची लागवड आतापर्यंत किती झालेली आहे, ती वाढली की घटली आहे ते बघून घेणार आहोत. हा व्हिडिओ मी दोन भागामध्ये करणार आहे. अनेकांना व्हिडिओ मोठा वाटतो आणि बरेचदा असं होतं की माहिती खूप मोलाची असते, पण 2-3 मिनटं बघून तुम्ही व्हिडिओ बंद करतात आणि त्याला कमेंट करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असं मी सांगत असतो, पण अर्थात हा तुमची इच्छा आहे, तुम्हाला कुठपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, म्हणून मी हा दोन भागामध्ये करणार आहे किंवा कदाचित 3 भागसुद्धा होतील. आपण हा देशामधले आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये जिल्हावाईज खरीपाचा पेरा किती आहे आजपर्यंत. माझ्याकडे जी माहिती आहे ती 3 सप्टेंबरपर्यंतची कृषी विभागाची अधिकृत माहिती आहे. त्याच्यानंतर आपण देशाचा आढावा घेऊ आणि एकूण कांद्याच्या परिस्थितीचा आढावा घेऊ, जेणेकरून आता सध्या जे वातावरण निगेटिव्ह आहे, अनेक अफवा आहेत, कांदा खूप वाढला खूप वाढला जसं मी म्हणत असतो, हे आता ते सुरू व्हायच्या आधीच जर तुम्ही सावध झालात तर मला असं वाटतं मला आनंद होईल की आपण एक जागृती निर्माण करतो आहे माहितीच्या संदर्भात. तर हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण जिल्हावार आणि एकूण राज्याची पेऱ्याची माहिती घेऊ. दुसऱ्या टप्प्यामध्ये मी काही कृषी शास्त्रज्ञांशी बोललेलो आहे, त्यांचं मत आपण जाणून घेऊ आणि देशभरातला एकूण खरीपाचा काय भाग आहे, मागच्या वर्षीपेक्षा सध्याची काय स्थिती आहे ते पण आपण बघूया. तर पहिला भाग आता मी सुरू करतोय. माझ्याकडे जी माहिती आहे राज्याची ती मी विभागवार आणि जिल्हावार सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अर्थातच खरीपाच्या कांद्याची काय, रब्बीच्या कांद्याची काय पेरा शून्य. इथं कोकण विभाग आहे, तिथे कांदा होत नाही या सगळ्या याच्यामध्ये. दुसऱ्याकडे आता आपण जी आहे ते नाशिक जिल्ह्यापासून सुरू करू, नाशिक विभागापासून.
नाशिक विभागामध्ये आता माझ्याकडे 3 कॉलम आहे. पहिल्या कॉलममध्ये खरीप आणि लेट खरीपाची सरासरी 5 वर्षांची सरासरी आहे आणि शेवटच्या कॉलममध्ये यंदाच्या वर्षी किती लागवड झाली आहे आत्तापर्यंत सप्टेंबरपर्यंत ते मी सांगणार आहे. तर नाशिकमध्ये साधारण 5 वर्षांची सरासरी जी आहे आत्ताच्या काळापर्यंत ती असते साधारण नाशिक विभागाची 34,151. त्याच्यानंतर लेट खरीपाची असते 53,950, म्हणजे 3 सप्टेंबरपर्यंत. आणि रब्बीचा कांदा अगदी सुरुवातीला काहीतरी घेतो तोही घेतला जातो, म्हणजे ज्यांनी अगदी उशिरा कांदा लागवड झालेली असते त्या याच्यामध्ये ती असते 726. आणि एकूण आता मात्र याच्या निम्मी लागवड झालेली आहे यंदा या काळापर्यंत, ती आहे अवघी 18,426 किंवा 18,425 संपूर्ण नाशिक विभागामध्ये. याच्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या 3 जिल्ह्यां मिळून आतापर्यंतची ही आकडेवारी आहे. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये किती लागवड झाली आहे खरीपाची ती बघूया. ती झाली आहे फक्त 13,459 किंवा 13,460 ही 3 सप्टेंबरपर्यंतची आकडेवारी आहे. धुळे जिल्ह्यामध्ये खरीप आणि एकूणच सगळी लागवड जी झालेली आहे त्यामध्ये ती आहे 2746, 2746, ही पण अगदी कमी आहे. नंदुरबारमध्ये 1673 लागवड झालेली आहे. जळगावमध्ये 547 झालेले आहे, 547 हेक्टर. ही सगळी लागवड हेक्टरमध्ये आहे. आता मागच्या वर्षीच्या तुलनेत या काळामध्ये साधारण 34,151 अशी लागवड खरीप लेट खरीपाची झाली होती, 53,950 अशी सगळी मिळून लेट खरीपाची कदाचित थोडा उशीर होईल, कदाचित वाढू शकेल, त्याचा अंदाज आपल्याला लवकरच कळेल. पण आता तरी सगळी मिळून ही लागवड निम्म्याने कमी झालेली दिसते नाशिक विभागामध्ये, हे समजून घ्या. या संदर्भात मी प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी चर्चा केली. आता काही व्यापारी प्रतिनिधी होते, त्यांनी मात्र खूप लागवड झाली आमच्या एरियात असं सांगितलं त्याच्यामध्ये, पण आता त्यांचं बोलणं किती कॉन्ट्राडिक्शन आहे. खरं तर व्हिडिओ रेकॉर्ड केला असतं किंवा टेलिफोनिक रेकॉर्ड केलं असतं तर तुम्हाला समजलं असतं की बाबा या पद्धतीनं लोक कशा पद्धतीनं कॉन्ट्राडिक्शन करतात, चुकीचे वक्तव्य करतात आणि या सगळ्या याच्यामध्ये आपला उल्लू सीधा करतात. तर माझा काही कुणावर राग नाही आहे ना कुणाचा बाण मी कोरलेला आहे किंवा त्यांनी माझा बाण कोरलेला आहे त्या सगळ्या याच्यामध्ये, पण शेतकऱ्यांनी सावध होणं हा त्याच्यातला भाग आहे. चला आता नगर विभागाचं, पुणे विभागाचं आणि नगर जिल्ह्याचं बघूया.
पुणे विभागामध्ये नाशिकपेक्षा थोडीशी लागवड जास्त झालेली आहे, ती झालेली आहे 58,345, 58,345 हेक्टर. आता एकट्या नगर जिल्ह्यामध्ये जी लागवड झाली आहे ती अर्थात कमी आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत, ती आहे 14,260. पुणे जिल्ह्यामध्ये झाली अवघी 6,368 आणि सोलापूरमध्ये मात्र मागच्या वर्षीच्या तुलनेत या सीझनच्या तुलनेत थोडीशी लागवड वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही सोलापूर परिसरात जर फिरला तर तुम्हाला ते सांगतील की आमच्याकडे लागवड वाढली, ती बघूया. तर 37,717 अशी लागवड हेक्टर एवढी झालेली आहे. आता पुणे जिल्ह्याची संपूर्ण 5 वर्षांची सरासरी कशी असते ते बघूया. 53,542 खरीप, 87,725 लेट खरीप आणि 30,360 रब्बी, म्हणजे अगदी सुरुवातीला ज्याला अर्ली खरीप किंवा रब्बी असं म्हणू शकतो त्या पद्धतीची. म्हणजे आत्ताच्या 3 सप्टेंबर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जी लागवड व्हायला पाहिजे होती ती साधारण एवढी व्हायला पाहिजे होती, पण मागच्या वर्षीच्या तुलनेत 53,542 जरी खरीप धरली तर यावर्षी पुण्याची लागवड जी आहे ती 3,000 हेक्टरनी जास्त आहे, 58,000. पण ही सरासरी आहे. 2024-25च्या लागवडीचे काय गणित आहे ते तुम्हाला सांगेन, तुम्हाला खूप त्याच्यातनं दिलासा मिळेल या सगळ्या याच्यात. आणि तुम्ही म्हणाल की अरे आत्तापर्यंत आपण उगाचच वेगवेगळ्या अफवांवर विश्वास ठेवतोय. ही लागवड नंतर डेव्हलप होईल, त्याचे आकडे जसे जसे मिळतील तसं मी तुम्हाला सांगेन. पण हे आकडे मिळवण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागली आहे, खूप पाठपुरावा करावा लागला होता. अगदी केंद्र सरकारच्या स्टॅटिस्टिक डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करावा लागला, काही ठिकाणी माहितीचे अधिकार वापरावे लागले आणि काही जे नेटवर्क आहे, काही कृषी अधिकारी जे चांगले आहेत त्यांनी, काही सहकारी आहेत पत्रकार तिथले, त्यांनी सगळ्यांनी मदत केली. त्यामुळे आता ही आकडेवारी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. या सर्वांचे मला इथे थोडक्यात आभार मानतो. आता पुढे बघूया. पुणे जिल्ह्यामध्ये आता नगरमध्ये 19,733 खरीपामध्ये सरासरी लागवड होते. पुणे जिल्ह्यामध्ये 5,290 लागवड होते आणि सोलापूरमध्ये 28,518. आता नगरमध्ये 19,333 खरीप, लेट खरीप 50,846 आणि रब्बीचा जो कांदा आधीचा जो असतो किंवा त्याला हे असतो तो 10,707. पुण्यामध्ये 5,290, त्याच्यानंतर लेट खरीप 13,919 आणि 2,881 हे रब्बी किंवा अर्ली खरीपाचा जो शेवटचा जो भाग आहे शेवटच्या महिन्याचा तो इथे आलेला आहे. विशेषतः मी तुम्हाला असं सांगितलं होतं की मी त्या परिसरात फिरलो होतो, त्याचे व्हिडिओ मी टाकले होते. साधारण मार्चपर्यंत लागवडी चालल्या होत्या, तर त्या नेमक्या इथं नोंदी झालेल्या आहेत. तर तो आपण गृहीत नको धरायला, आपण आधीचे दोन आकडे गृहीत धरूया.
सोलापूरमध्ये 28,518 आणि 22,958, म्हणजे अशी ही सरासरी असते 5 वर्षांची. पण आता पुण्याचं तुम्हाला लक्षात येईल की साधारण 1,000 हेक्टरनी वाढलं आहे. नगरमध्ये 5,000 हेक्टरनी घटलेलं आहे आणि सोलापूरमध्ये साधारण 9,000 हेक्टरनी 8,000 हेक्टरनी वाढलेलं आहे. एकूण विभागाचं 4,000 हेक्टरनी वाढलेलं आहे, फार फरक पडलेला नाही. आता आपण कोल्हापूर डिव्हिजन बघूया, इथे कांद्याची काय परिस्थिती आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर. आता साताऱ्यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की 2799 ही खरीपाची सरासरी असते या काळापर्यंतची, 2799 हेक्टर. त्यानंतर लेट खरीपाची असते 1479, फार काही तिथं लागवड नसते. आणि रब्बीचा जो त्याच्यामध्ये येते ती आपण आता नकोच धरायला, तुमचा गोंधळ होईल त्याच्यातनं. तर एकूण या खरीप आणि रब्बी खरीप आणि लेट खरीपाच्या तुलनेत आताचा जो पेरा वाढला आहे, लागवड वाढलेली आहे ती 3974, म्हणजे साधारण 1000 हेक्टरनी साताऱ्यामध्ये 900 ते 1000 हेक्टरनी कांद्याच्या लागवडीमध्ये वाढ झालेली आहे. आता सांगलीमध्ये आहे सरासरी 5 वर्षांची 405 96 अशी सरासरी आहे. यंदा त्याच्यामध्ये सरासरी 424 झालेली आहे. सांगलीमध्ये 424 हेक्टर म्हणजे फार आमच्या विंचूर किंवा लासलगावच्या एखाद्या छोट्या गावाचं इतकं पण ती लागवड नाही आहे त्या याच्यामध्ये, पण तरी तिथे कांदा पीक घेणारे शेतकरी आहेत. तर तिथली आत्ताची लागवड ही एवढी कमी झालेली आहे. याची कारणं आपण नंतर बघूया. तर तिथे एकूण जी लागवड आहे ती मागच्या तुलनेत म्हणजे 405च्या तुलनेत 20 हेक्टरनी वाढली आहे. माफ करा, कमी नाही, थोडी वाढलेली आहे या सगळ्या याच्यात, पण सरासरी कमी आहे. कोल्हापुरात सर्वात कमी आकडेवारी आहे. कोल्हापुरात दरवर्षी खरीपाची जो पेरा होतो सरासरी 17 हेक्टरवर होतो, त्याच्यानंतर 29 हेक्टरवर साधारण याच्यामध्ये होतो लेट खरीपामध्ये, आणि आत्ता मात्र फक्त 17च हेक्टर झालेला आहे. त्याच्यामध्ये वाढ घट अशी काही दिसत नाही आहे या सगळ्या याच्यामध्ये. आता आपण कोल्हापूर झालं, पुणे झालं, नाशिक आणि पुण्याची तुलना करता तुमच्या असं लक्षात येईल की सोलापूर हा एकमेव जिल्हा आहे की जिथे लागवड साधारण 9 हेक्टरनी जास्त, 9,000 हेक्टरनी जास्त झालेली आहे, 8 किंवा 9,000. पण जो कांद्याचा मुख्य बेल्ट आहे नाशिक आणि दुसरा आहे नगर, इथे कांद्याचा म्हणजे खरीपाचा जो कांद्याची लागवड आहे ती बऱ्यापैकी घटलेली आहे, निम्म्यापेक्षा जास्त, हे तुम्ही लक्षात घ्या. आता आपण पुढे जाऊया या याच्यामध्ये.
कोल्हापूरचं आपण बघितलं. आता आपण छत्रपती संभाजीनगरचा विभाग जो आहे त्या डिव्हिजनमध्ये जे जिल्हे येतात लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली आणि नांदेड, तिथे काय परिस्थिती ते बघूया. आता लातूरला 153 हेक्टरवर आता लागवड झालेली आहे. धाराशिवला 1204 हेक्टरवर, परभणीला 81 हेक्टर, हिंगोलीला 12 हेक्टर आणि नांदेडला 48 हेक्टर एवढी लागवड झालेली आहे. इथे छत्रपती संभाजी नगरमध्ये जी आहे, माफ करा मी लातूर डिव्हिजनचं वाचलं, आणि लातूर डिव्हिजनमध्ये एकूण जे मागच्या वर्षीची लागवड किंवा सरासरी लागवड असते खरीपाची ती 10,690, लेट खरीपाची असते 4207 आणि यंदाची झालेली आहे 1498 हेक्टर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता यामध्ये धाराशिवची जी लागवड ती सर्वाधिक असते, 10,232 ही सरासरी आहे खरीपाची, 3898 ही सरासरी आहे, साधारण 4000 धरूया ही लेट खरीपाची. पण यंदा सगळे मिळून तिथं झाले फक्त 1204 हेक्टर. आता धाराशिवमध्ये पण किती फरक पडलेला आहे, 10% सुद्धा लागवड आतापर्यंत नाही. याचं कारण पाऊस वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत, हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता आपण छत्रपती संभाजीनगरचं बघूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये, तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये साधारण दरवर्षी खरीपाची 7000 हेक्टर लागवड होते, 7020. लेट खरीपाची मात्र चांगली लागवड होते, 17,885 किंवा आपण 18,000 हेक्टर धरूया. आणि सरासरी जी लागवड आता झालेली आहे ती झालेली आहे केवळ 7204, म्हणजे खरीपाच्या तुलनेत ती मागच्या इतकीच आहे, 7204 हेक्टर, म्हणजे फार त्याच्यामध्ये फरक नाही, 200 हेक्टरने त्यात वाढली आहे. छत्रपती संभाजीनगरला बघूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 4005 हेक्टर ही सरासरी असते खरीपाची, 5068 हेक्टर ही लेट खरीपाची सरासरी असते आणि आता मात्र झाली फक्त 1091 हेक्टर. विशेषतः वैजापूर आणि त्या परिसरामध्ये किंवा करमाड आहे किंवा संभाजीनगरच्या आसपासचे जे भाग आहे तिथे कांद्याचा पेरा असतो, लासूरचा परिसर आहे, म्हणजे हा थोडा नगर आणि नाशिकला असा हे करून पुढे नांदगावच्या परिसराला जो हा सगळा बेल्ट आहे, तुम्ही जर नकाशावर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. आता जालन्यामध्ये थोडासा पेरा तसाही कमीच असतो. जालन्यामध्ये सरासरी जी लागवड झाली आहे यंदाची, माफ करा सरासरी नाही, आत्ताची जी लागवड झाली आहे ती 343 हेक्टरवर झाली आहे. जालनाची 5 वर्षाची सरासरी असते खरीपाची 437, लेट खरीपाची 384 किंवा आपण 390 म्हणूया. आतापर्यंत झाली आहे 343 फक्त. आता बीडमध्ये मात्र कांदा चांगला असतो, जालन्याच्या तुलनेत. बीडमध्ये खरीपाची सरासरी आहे 2577, 2577. त्याच्यानंतर लेट खरीपाचा कांदा इथं चांगला घेतला जातो, 12,433 ही सरासरी आहे लेट खरीपाची. पण आत्ता जी झाली आहे आत्ताची खरीपाची लागवड ती झाली आहे 5770 हेक्टरवर, म्हणजे खरीपाच्या पेक्षा ही थोडीशी दुप्पट झाली आहे. पण लेट खरीप आणि खरीपाचा हिशोब केला तर ती तशी कमी भरेल. येणाऱ्या काळामध्ये माहिती मिळाली तर मी तुम्हाला सांगेनच याच्यामध्ये. पण सध्या तरी बीडच्या खरीपाची जी लागवड आहे ती जवळपास दुप्पट आहे असं आपण समजायला हरकत नाही. पण एकूण छत्रपती संभाजीनगर विभागाची आणि लातूर विभागाची जी लागवड आहे ती लक्षात घेता ती खूप घटलेली आहे असं दिसून येईल. आता आपण तिसरा विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये सर्वाधिक लागवड जी होते ती बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आता बुलढाणा जिल्ह्याचं भौगोलिक स्थान जर तुम्ही बघितलं, एका बाजूला जळगावची बॉर्डर आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचा थोडासा, सिल्लोडचा अगदी थोडासा काही भाग येऊन नंतर जालन्याची बॉर्डर तिथे लागते. ठीक आहे, आपण बुलढाण्यामध्ये आत्तापर्यंत अमरावती, माफ करा, अमरावती जिल्हा, अमरावती डिव्हिजनमध्ये आतापर्यंत 300 हेक्टर लागवड झाली सगळ्या डिव्हिजनमध्ये फक्त. आता त्यापैकी बुलढाण्यामध्ये झाली 100, अकोल्यामध्ये झाली 54, वाशिममध्ये झाली 122, यवतमाळमध्ये झाली 22. आता बुलढाण्याची सरासरी किती असते खरीपाची या सीझन, या तारखेपर्यंतची 187 असते हेक्टरमध्ये आणि लेट खरीपाची असते 132, अकोल्याची असते 186, लेट खरीपाची 29, वाशिमची असते 82, लेट खरीप इथं होत नाही. अमरावतीची 3 असते, लेट खरीपाची 4 असते, यवतमाळची 34 आणि लेट खरीपाची 13 असते. या सगळ्या याच्यामध्ये एकूण अमरावती डिव्हिजनची जी आकडेवारी आहे 493 खरीप, 178 लेट खरीप आणि पूर्ण आत्ताची आकडेवारी आहे त्या तुलनेत 300, इथे बऱ्यापैकी घट आहे. पण एकूणच त्यांचा खरीपाची सरासरी लागवड किंवा कांद्याची पेरणी ही कमीच आहे. आता आपण शेवटचा नागपूर जिल्हा आहे आणि नागपूर डिव्हिजन आहे, इथे काय परिस्थिती ते बघूया. आता नागपूर विभागामध्ये खरीपाची लागवड होते सरासरी 40,000, माफ करा 40 हेक्टर फक्त. रब्बीची लागवड होते साधारण 14 हेक्टर या सीझनपर्यंत आणि एकूण जी लागवड होते ती आत्ताची जी लागवड आहे ती फक्त 3 हेक्टरवर नागपूर विभागामध्ये खरीपाची लागवड झाली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 21 हेक्टरवर आत्ता लागवड व्हायला पाहिजे असते सरासरी खरीपाची, लेट खरीपाची 10 हेक्टरवर व्हायला पाहिजे असते, पण आता तिथं झालेली आहे फक्त 2 हेक्टर लागवड. नागपूरमध्ये 18 हेक्टर हा खरीपाची सरासरी असते 5 वर्षांची. त्याच्यानंतर लेट खरीपाची साधारण 4.1 किंवा 5 हेक्टर अशी सरासरी असते. आता नागपूरमध्ये फक्त 1 हेक्टर जी आहे लागवड आहे अशी नोंद आहे. इतर ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये साधारण 1 हेक्टरपेक्षा कमी, म्हणजे साधारण अर्धा हेक्टर लागवड होते तिथे, 0.3 हेक्टर, आणि आत्तापर्यंत तिथं काही लागवड झाली नाही. म्हणजे कधीतरी 5 वर्षात कोणीतरी लागवड केली असेल थोडासा कांदा प्रायोगिक तत्वावर. एकूण अशी स्थिती आहे. गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथे कांद्याची लागवडीचा काही तसा संबंध नाही. एकूण महाराष्ट्राचा विचार केला तर सरासरी जी असते ती असते खरीपाची या सीझनपर्यंत 1,91,060 किंवा 1,91,061 हेक्टर. लेट खरीपाची असते 1,65,566 हेक्टर आणि एकूण जी खरीपाची लागवड आता झालेली आहे ती फक्त 90,192 हेक्टर. साधारण 10 ते 12 हजार हेक्टरचा, 10 कसला, साधारण मला असं वाटतं 20,000 च्या आसपास हेक्टरचा फरक आहे अनेक ठिकाणी. त्यातही नाशिक, नगर या ठिकाणी लागवडी अजूनही अर्ध्याच झालेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा असतील माहीत नाही. त्यामुळे ही आत्तापर्यंतची 3 सप्टेंबरची जी लागवड आहे आणि जी सरासरी आहे ती 3 सप्टेंबरपर्यंतची मागच्या 5 वर्षांची सरासरी आहे. लागवडीचा आकडा हेक्टरमध्ये आहे. यावरनं तुम्हाला अंदाज येईल की आता आपण किती अफवांवर विश्वास ठेवायचा. याचा दुसरा जो भाग आहे तो आपण नंतर बघू, त्याच्यामध्ये देशाची आणि एकूण परिस्थिती बघू, त्यामुळे तुम्हाला आणखी चित्र क्लिअर होईल. आता महत्त्वाचं आहे की काहींना 15 सप्टेंबरचे बाजारभाव पाहिजे असतील तर तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तुम्ही इथं जॉईनच्या बटनावर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. त्या संदर्भात तुम्ही चॅनलचे मेंबर होऊ शकतात. अनेकांना त्याचा फायदा झालेला आहे, त्याचे अंदाज बरोबर ठरत आहेत आणि अनेक जण शेतकरी आवर्जून त्यामध्ये मेंबरशिप घेत आहेत. व्हॉट्सअपच्या चॅनलला मी माहिती देत असतो, तर त्याची लिंक इथे आहे, तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. तिथं वेळोवेळी आपण माहिती अपडेट करतच राहू. अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटूया. चॅनलशी जोडून राहा. तोपर्यंत नमस्कार.